प्रथम वर्ष कला या वर्गामध्ये काव्यरंग नावाचं निवडक कवितांचं पुस्तक अभ्यासक्रमासाठी होतं. या कविता संग्रहातील जाणीव ही कविता, या कवीच्या कवयित्री आहेत आसावरी काकडे. अथांगतेला मी तिच्या अथांगतेबद्दल विचारलं तर तिनं किनाऱ्याचंच कौतुक केलं. का ते मला कळलं नाही, म्हणून मी किनाऱ्याला विचारलं तर तो अधिक अंतर्मुख झाला आणि मूक राहिला. झऱ्याच्या खळखळाटाचा स्वाभाविक उत्साह घेऊन उत्सव साजरे करताना मूक सरोवराचा जिवंतपणाच नाकारला जाऊ नये. झऱ्याने सरोवर होण्याच्या प्रक्रियेत खळखळाट स्थिरावला तरी त्याचे समंजस अस्तित्व विसरले जाऊ नये. आपल्या तळ्यातील आपल्याच पाण्यात आंतरिक उर्मीच्या लहरी उठण्याआधीच कोणीही यावं, खडा टाकून जावं, असं घडतं तेव्हा उठणारे तरंग नाकारणं शक्य नसतं, नि खडे टाकणारे हात धरणं तर अशक्यच असतं. तर ही आसावरी काकडे यांची स्त्रीवादी कविता आहे. धन्यवाद. ही कविता आरसा या कविता संग्रहातून घेतलेली आपल्याला दिसते. या कवितेमध्ये आपल्याला काय दिसतो? स्त्रीवाद दिसतो, फेमिनिझम. चला पुढे, तुम्ही कोणतीही तुमची कविता वाचू.